जागतिक जल दिनानिमित्त उल्हास नदी वाचवा मुंडन करून उल्हास नदी पात्रात बेमुदत आंदोलन सुरू. चाळीस लाख जनतेच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्या शासन प्रशासनाच्या विरोधात उल्हास नदी वाचवा आंदोलन गेले आठ वर्षापासून सुरू असून कोणतीही अशी ठोस दखल आज तागायत घेतली जात नाहीये. आजही उल्हास नदीमध्ये चार चार प्रदूषित केमिकलयुक्त नाल्यांचे पाणी येत असते. जागतिक जल दिनानिमित्त आज समाजसेवक माजी नगरसेवक नितीन निकम, उमेश बोरगावकर यांनी मुंडन करून नदीपात्रात बसून प्रदूषित विरहित नदी व्हावी म्हणून पाण्यात बसून आंदोलन सुरू केलंय. चाळीस लाख जनतेच्या आरोग्याचा प्रश्न सुटत नसून अनेकदा आंदोलन करून शासन प्रशासनाला जाग येत नसल्याने पुन्हा पुन्हा आंदोलन करावी लागतायत असं त्यांनी सांगितलंय.
आंदोलनासाठी गेल्या आठ वर्ष हा संघर्ष सुरू आहे आणि अजूनही प्रशासन किंवा शासन ठोस निर्णय घेऊन की नदी स्वच्छ होते आहे किंवा नदी स्वच्छ हो होण्याच्या स्टेपमध्ये आहे असं कोणतंही वातावरण ह्या ठिकाणी नाही आहे. आणि म्हणून आम्ही या प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी आज मुंडन आंदोलन करून या ठिकाणी नितीन निकम यांनी तर मुंडन केलं आहे, मीही करणार आहे. आणि हे सगळं मुंडन आंदोलनाच्या माध्यमातून पुन्हा एकदा प्रशासनाला जाग यावी म्हणून हे आंदोलन आहे आणि आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. धन्यवाद.
शरद शिंदे, Aadiraj Media, Ulhas नदी.